नमस्कार सर्वांना, रामकृष्ण हरी. मंडळी, आपल्या ज्ञानेश्वर माऊलींच्या वडिलांना म्हणजेच विठ्ठलपंत कुलकर्णी यांना देहांत प्रायचित्ताची शिक्षा का देण्यात आली हे आपण आज या कथेतून समजून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. मंडळी, एके दिवशी विठ्ठलपंत त्र्यंबकेश्वरवरून आपल्या घरी आले. पुन्हा एकदा त्या आळंदीच्या विद्वान ब्राह्मणांना शरण गेले. आपल्या मुलांची मुंज करण्याची परवानगी मागत होते, पण ते ब्राह्मण त्यांचे काहीच ऐकून घ्यायला तयार नव्हते. मग आता याच्यावर काय उपाय आहे असे विठ्ठलपंत त्या ब्राह्मणांना म्हणाले. आपण तर धर्मशास्त्र जाणणारे विद्वान मंडळी आहात. शास्त्रात काही आधार किंवा मार्ग असेल तो शोधून आपण आम्हाला सांगावा. विठ्ठलपंत त्यांना परत परत विनवणी करत होते. त्यावेळी सारे ब्राह्मण विचारात पडले. ब्राह्मणांनी सभा भरवली. प्रत्येकाने वेगवेगळ्या पोथ्या काढल्या, धर्मशास्त्राची बाण काढली. सर्वजण खाली मान घालून धर्मशास्त्र धुंडाळू लागले. पण संन्यास आश्रमातून परत गृहस्थाश्रमात आलेला ब्राह्मण पूर्वी कधी झालाच नव्हता, तर धर्मशास्त्राचा तरी आधार कसा सापडणार? आपल्या मुलांच्या मुंजी झाल्याच नाहीत तर आपली मुले ब्राह्मणपणास मुकतील, त्यांच्या ब्राह्मणपणास मुकल्याने आपल्या कुळाचे अधपतन होईल असे विठ्ठलपंतांना वाटले. त्यावेळी निवृत्तीनाथ हे 15 वर्षांचे होते, ज्ञानेश्वर 12 वर्षांचे आणि सोपान 10 वर्षांचे झाले होते. आतापर्यंत मुंजी होऊन जायला हव्या होत्या, म्हणून विठ्ठलपंतांची काळजी जास्तच वाढत चालली होती. मग आमच्या मुलांच्या मुंजी होणारच नाहीत का? विठ्ठलपंतांनी पुन्हा हात जोडून काकुळतीने विचारले. नाही, संन्याशाच्या मुलांना मुंजीचा अधिकारच नाही, म्हणून त्यांच्या मुंजी होणे शक्य नाही. ते पाषाण हृदयी पंडित घमेंडीतच बोलले. अपराध माझ्या हातून घडला, मग शिक्षा या माझ्या मुलांना का देता? विठ्ठलपंतांनी पुन्हा कळवळून दीनवाणे होत हात जोडून विचारले. त्याच घमेंडीत विद्वान पंडित म्हणाले, ती मुलं तुझी आहेत म्हणून, शिवाय त्यांचं पूर्वप्राक्तन म्हणूनही त्यांना हे भोगलंच पाहिजे. हवं तर मला प्रायचित्त सांगा, मी आनंदानं प्रायचित्त घेईन, पण एखादा दयेचा मार्ग दाखवा. मुलांना पावन करून घ्या, आपले फार उपकार होतील आमच्यावर. विठ्ठलपंत म्हणाले. विठ्ठलपंतांच्या या बोलण्यावर ते धर्मांध, दांभिक आणि कर्मठ पंडित उद्गारले, अशा पापाला मुळीच दया सांगितली नाही, सांगितले ते फक्त एक प्रायचित्त. ते कोणते? उत्सुकतेने विठ्ठलपंतांनी विचारले. आपण प्रायचित्त घेतल्याने मुलांच्या मुंजी होणार असतील तर चांगले होईल असा त्यांनी विचार केला होता.
त्या निर्दय, कठोर आणि दगडाचे काळीज असणाऱ्या त्या ब्राह्मणांनी सांगितले, देहदंड, देहांत प्रायचित्त, या देहाचा अंत करणे, आणि तेही फक्त तुम्ही एकट्यांनी नाही तर तुमच्या पत्नीने सुद्धा. असे म्हटल्यावर मंडळी, विठ्ठलपंतांच्या पायाखालची जमीन सरकली. त्यांनी आपल्या मुलांच्या सुखासाठी तो न्याय मान्य केला आणि मी देहांत प्रायचित्त घ्यायला तयार आहे, पण धर्मशास्त्रात शोधून माझ्या मुलांना खरोखर न्याय मिळवून द्या. तेथून विठ्ठलपंत घरी आले. रात्रीची वेळ होती. पत्नीने विचारले, काय न्याय दिला ब्राह्मणांनी? तेव्हा विठ्ठलपंतांनी झालेली सर्व हकीकत सांगितली. देहांत प्रायचित्त म्हटल्यावर काय अवस्था झाली असेल त्या मातेची, हे ऐकूनच डोळ्यातून पाणी येते आपल्या. तरीसुद्धा आपल्या मुलांच्या सुखासाठी रुक्मिणीने सुद्धा आपल्या मनाची तयारी केली. दोघांनीही मनाची तयारी केली, निश्चय केला. कोवळ्या मुलांना मागे ठेवून जावे लागणार म्हणून त्यांच्या मनात गलबलून आले. पण मुलांच्या भविष्याचे उज्ज्वल चित्र डोळ्यापुढे आणून आपले तडफडणारे काळीज उलटे केले, मनावर दगड ठेवला. रात्र झाली. सारी भावंड एकमेकांना बिलगून शांत झोपली होती. मध्यरात्र झाली. विठ्ठलपंतांनी हलकेच पत्नी रुक्मिणीबाईंना उठवलं. त्या रात्रीच्या अंधुक प्रकाशात दोघांनी आपल्या पोटाच्या गोळ्यांना डोळे भरून पाहिले. हळुवारपणे त्यांच्या अंगावरून प्रेमाने हात फिरवला. मूक मनाने कल्याण होण्याचा आशीर्वाद दिला. सर्व मोहपाश तोडून झटकन त्यांनी त्या झोपडीतून पाऊल बाहेर टाकले. त्या रात्रीच्या काळोखात इंद्रायणीच्या डोहात विश्वाचं हृदय चिरून टाकणारा आवाज झाला. क्षणभर डोह थरारला. छोट्या लाटा उठल्या, मग त्यांचे तरंग बनले. हळूहळू तरंग निघाले. सारं शांत शांत. ते दोन निष्पाप जीव काळोखातही प्रकाश सोडून अनंतात विलीन झाले. विठ्ठलपंतांनी आपल्या वृत्तीने दाखवून दिले की माणसापेक्षाही शास्त्राचे मोल फार मोठे आहे. म्हणून पुढे ज्ञानेश्वर आपल्या ज्ञानेश्वरीच्या 16व्या अध्यायात म्हणतात, शास्त्र म्हणेल ते सांडावे, ते राज्यही तृण मानावे, जे घेऊन ते न म्हणावे विषयी विरू. सकाळ झाली. चारही भावंड उठली. पाहतात तो घरात आई वडील दोघेही नाहीत. कुटीच्या बाहेर येऊन अवतीभोवती पाहिले, पण कुठे चाहूल सुद्धा नाही. असे कधी घडले नव्हते. मुलांना न सांगता दोघांपैकी कुणीच कधी घर सोडले नव्हते. पण आज असे का? कुठे गेले असतील दोघेही? निवृत्तीनाथ परत झोपडीत आले. पद्मासनाची बैठक घातली. क्षणभर डोळे मिटून योग समाधी लावून आई वडिलांचा शोध घेतला. समाधी लागल्याबरोबर विजेच्या प्रकाशाप्रमाणे सारे चित्र त्यांच्या अंतःश्रुतींनी पाहिलं.
मग निवृत्तीनाथांनी डोळे उघडले. साऱ्या भावंडांना आपल्याजवळ बोलावून कुशीत घेतले. सर्वांना सांगितले, आपले आई-वडील दोघेही आपल्याला सोडून अनंताच्या प्रवासाला गेले आहेत. त्या या जन्मी आता त्यांची आपली परत भेट नाही. हे ऐकताच मुलांवर जणू आभाळच कोसळलं. छोट्या सोपानानं आणि मुक्तानं तर टावच फोडला. ज्ञानेश्वरांचे डोळेही ओले झाले. निवृत्तीनाथांनी सर्वांना प्रेमाने कुरवाळून त्यांचे डोळे पुसले. म्हणाले, अरे असे घाबरू नका, धीर सोडू नका, मी आहे ना तुमचा दादा. मी तुम्हाला आधार देईन, मी तुमच्यावर सावली धरीन अगदी अंतापर्यंत. निवृत्तीनाथांनी आपले हे शब्द खरे केल्याचे आपणास पुढे दिसून आले. कारण ज्ञानेश्वर, सोपानदेव व मुक्ताबाई या साऱ्या भावंडांनी समाधी घेतल्यानंतर सर्वात शेवटी निवृत्तीनाथांनी समाधी घेतली. चारही भावंड काही दिवस आळंदीत राहिली. निवृत्तीनाथ दुपारी गावातून काहीतरी मागून आणत असत. ठराविक वेळी घरी येऊन मिळालेली भिक्षा तिघांना खाऊ घालीत असत. मग उरलेले स्वतः खात असत. अशा तऱ्हेने कधी पोटभर, कधी अर्धपोटी, कधी उपाशी, तर कधी कोंड्याचा मांडा करून ती मुलं आनंदानं राहत होती. गावातील लोकांचा कुत्सितपणा, टवाळकी टोचून बोलणे, वेळप्रसंगी शिवीगाळ हे सर्व ते सहन करीत होते. चेहऱ्यावरचे प्रसन्न हास्यमोती समाजावर स्वैरपणे उधळत होते. मंडळी, पण काहींचा स्वभाव कुत्र्याच्या शेपटासारखा वाकडा तो वाकडाच राहतो. त्यांच्या मनातील या भावंडाबद्दलचा द्वेष गेलेला नव्हता. त्यांच्यापैकी एक होते विसोबा चाटे. ते स्वभावाने मुळातच अतिशय दुष्ट होते. एकदा या भावंडांना मांडे खावायचे होते. मुक्ताबाईने सर्व साहित्य जमवले. मांडे भाजण्याचे खापर आणायला कुंभारवाड्यात गेली. खापर घेऊन येताना समोर विसोबा. त्यांनी खापर पाहिले. म्हणाले, हे काय ग? मुक्ता म्हणाली, आज मी भावांना मांडे खाऊ घालणार आहे. ते भाजायला खापर नव्हते, ते घेऊन चालले आहे. आण ते इकडे. मांडे खातात मांडे, मनातलेच मांडे खा म्हणावं. असे म्हणत ते खापर तिच्याकडून हिसकावून घेऊन रस्त्यावर आपटून फोडून टाकले. कुंभारवाड्यात जाऊन सर्व कुंभारांना दम भरला, खबरदार कोणी परत हिला खापर दिलं तर. मुक्ता रडत रडत घरी आली. तिनं घडलेला प्रकार सर्व भावांना सांगितला. ज्ञानेश्वर म्हणाले, मुक्ता रडू नकोस. अगं खापर नसलं म्हणून काय झालं, माझ्या पाठीवर भाज मांडे. असं म्हणून कोनवे झाले. योग सामर्थ्याने आपली पाठ लाल लाल केली. मुक्ता पाठीवर मांडे भाजू लागली. इकडे या भावंडांची फजिती पाहण्यासाठी विसोबा चाटे गुपचूप मुक्ताच्या पाठोपाठ आला होता. त्याने झोपडीच्या खिडकीतून पाहिले की ज्ञानदेवांच्या लाल भडक पाठीवर मुक्ता मांडे भाजत आहे. तो खजील झाला. या भावंडांचं योग सामर्थ्य आता त्याने आपल्या मनातून डोळ्यांनी पाहिले होते. लगेच तो त्या भावंडांना शरण गेला. आपल्या अपराधांबद्दल क्षमा मागितली. ज्ञानेश्वरांनी मोठ्या मनानं त्याला क्षमा केली. इतकंच नाही तर पुढे त्याचा उद्धारही केला. हाच विसोबा चाटे पुढे मुक्ताईचा शिष्य बनला व विसोबा खेचर म्हणून प्रसिद्ध झाला. चला तर मग आजच्या पुरते एवढेच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून रामकृष्ण हरी अशी कमेंट नक्की करा.